एक महत्त्वाची अपडेट आता समोर येते. ajitpawar यांच्या देवगिरी निवासस्थानी पार पडलेल्या बैठकीत मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा झाल्याचं कळतंय. तर ajitpawar यांची ओबीसी किंवा मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं आमदारांना कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न देण्याची सूचना करण्यात आल्याची सध्या माहिती आहे. ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं राज्यातील वातावरण सध्या चांगलंच तापलेलं आहे आणि असं असताना ओबीसी आमदारांनी आपापल्या तालुका पातळीवर ज्यांना जो योग्य वाटेल तो निर्णय घ्यावा असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. अशा प्रकारच्या सूचना त्यांनी सगळ्या आमदारांना केल्याचं कळत आहे. तर आगामी काळामध्ये ओबीसी मराठा संघर्ष आणखी वाढणार असल्यामुळे ajitpawar गटाकडून हा खबरदारीचा उपाय हाती घेण्यात आलेला आहे. तर मराठा आरक्षणाचा विषय हा कोर्टात जाण्याची शक्यता सुद्धा ajitpawar यांनी वर्तवली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात मिळतात?
कालच ajitpawar यांच्या देवगिरी निवासस्थानी सगळ्या नेत्यांची बैठक झाली होती आणि या बैठकीमध्ये प्रमुख जो मुद्दा चर्चेमध्ये आला तो म्हणजे ओबीसी आरक्षणासंदर्भातला. ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात सध्या आपण बघितलं तर विषय तापलेला आहे आणि मराठा आरक्षणाला जेव्हा मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दाखवण्याचं जेव्हा एकूणच आपल्याला चित्र पाहायला मिळालं, त्या अनुषंगाने आता मराठा नेते जे आहेत ते कोर्टात जातील किंवा या संदर्भातले कोर्ट कचेरी जे कामकाज आहे ते सुरू होईल आणि याच अनुषंगाने सध्या ajitpawar गटाने आता खबरदारी घेतल्याचं कळत आहे. ajitpawar गटाने काल आपल्या बैठकीमध्ये सगळ्या नेत्यांना सूचना केलेल्या आहेत की ओबीसी आरक्षणावरती कुणीही काही वक्तव्य करायचे नाहीये, सगळ्यांनी बोलताना सावधगिरीने आणि सांभाळून बोलायचं आहे. आणि सोबतच आपण पाहत आहोत की जे तालुका पातळीवरती जे काही घडामोडी घडत आहे त्या संदर्भातले योग्य त्या वेळी योग्य ते निर्णय घेण्याच्या सूचना देखील खरं तर ajitpawar यांनी आपल्या नेत्यांना दिल्याचं पाहायला मिळत आहे.
अगदी नक्कीच, धन्यवाद रुपाली दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण पाहतोय सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावर वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि त्याच